क्या बात आहे. अ, शेरनी, सकाळी सकाळी अंडी.
हा.
वा, काल कराटे कसं गेलं?
ते झोपून आम्हाला ते पहिले ते आम्हाला ते म्हणजे पायावरती आणि पाय खाली करायला सांगितले, तसं नाही करायचं ते खाली ग्राउंडला.
अच्छा.
आणि मग आपण जे करतो ना असं असं.
समरसॉल्ट.
नाही नाही ते नाही, म्हणजे आपण आपण असं झोपतो आणि असं वरती होतो ना ते.
पोटाचा व्यायाम. हा हा, क्या बात आहे. दोन अंडी खा खा खा, ताकद वाढवा. Okay, good morning.
हम्म. Good morning.
घरात हे काम माझ्याकडेच आहे. कोणी झोपू दे, कोणी उठू दे, अंथरुण मीच घडी करायचं. तुम्ही करता का तुमच्या घरी हे? एका दुसरा कोणावर चिपकून देता? हा, झालं. अर्धा कार्डिओ इथेच होता माझा. घ्या. अरे अजून खाताय, लवकर खाना. Morning baby. काय मरणाचं गरम होत आहे आज. पावसासारखं वातावरण होतं पण पाऊस पडत नाही. मे महिन्यात पाऊस पडतो जेव्हा पाऊस नको पडायला पाहिजे, आणि आता जून महिन्यात जेव्हा पडायला पाहिजे तेव्हा वरुण राज काय गायब आहे. कोणीतरी नवीन घेतली वाटतं, मस्त वाटते. स्कोडा. हे काय आहे इकडे? कावळा आहे, कावळा आहे. कुठला पक्षी? कावळाच आहे. पिल्लू आहे, पिल्लू आहे. ते जिमच्या दरवाजावरच बसले. बसू दे, चला. आज पडेल वाटतं पाऊस, पडेल ना? आज पण मी आलो आणि आता जिम खाली झाली आहे बघा, पूर्ण रिकामी आहे जिम. मस्त एकटं व्यायाम करायला बरं वाटतं. अरे अजून इथेच बसलाय. मम्मी कुठे आहे तुझी? इकडे तिची बघ कशी लक्ष ठेवून आहे त्याच्यावर बरोबर. हो हो जातोय मी, काय करत नाही, चाललंय. असे बरोबर लक्ष ठेवून आहेत ना, हे असं असतं. तिकडे ते पिल्लू, ते बघा झाडांच्या मागे.
आज वर्कआउट करून जरा मजा आली. मजा आली म्हणजे असं वाटलं वर्कआउट केला आज. आता रोज नुसतं अंगच दुखत होतं, आज असं वाटलं शरीरातली पूर्ण मस्ती निघाली बाहेर. हे काय करताय?
घरच्या घरी म्युस्ली बनवते.
अच्छा, सगळं मिक्स करून. आणि या सगळ्यात काय ओट्स आहे.
हम्म. ओट्स आहे आणि ते वर तिकडे आहे व्हीट फ्लेक्स.
आता हे सगळं आम्ही मिक्स करणार आहे. पडलं की हा बघा वीट्सचा डोंगर. आता हे सगळं असं मिक्स करणार आम्ही आणि बरणीमध्ये भरून ठेवणार. आणि मग रोज एक एक दोन दोन चमचे थंड दुधातून, मला थंड दुधातून आवडतं. त्याला बरण्या काढून ठेवल्या आहेत का? तर असे डब्यात भरून ठेवायचे पटापट. तीन डबे भरले आहेत, तर हे आम्हाला दोन महिने चालेल. खूप किती दिवसांनी खातो आपण हे? खूप दिवसांनी हेल्दी नाश्ता. आणि आता हे I hope आम्ही कन्सिस्टंटली चालू ठेवू. आहे की नाही?
ते गावी गेलो होतो म्हणून ब्रेक झाल्यानंतर म्हणून.
ऍक्च्युली तिकडेच सगळं मोडतं. जिम चालू होतं, सगळं चालू होतं, मध्ये बारीक झालो, योगा यांचा चालू होता, माझा पण चालू होता. पण गावी गेलो की हे डेअरपोट घेऊन येतो मी. आजचा डब्याचा स्पेशल आयटम आहे मूंग दाल. मूंग दाल ढोकळा.
ढोकळा
मी डोसा बोलणार होतो. मूंग डाळ ढोकळा. मला मम्मी आत्ताच बोलली की पप्पांनी नवीन बूट आणलेत माझ्यासाठी. मी मगापासून समजतोय त्यांचेच आहेत, कारण ते सेम आहेत. हे माझे नवीन शूज सेम पप्पांसारखे आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल, मी त्यांना सांगितलं होतं की मला सेम चपला आणा. हा चपला बूट तेच ते. Thank you हो सावंत साहेब, thank you. हे बघा, हे पप्पाचे शूज आणि हे माझे शूज, सेम टू सेम एकदम.
सेम टू सेम.
काय बोलले प्रणिता?
मला पण पाहिजे आहे.
तुम्हाला पण पाहिजे आहे पप्पा?
हे सेम नाही, मला चालेल, माझा पाय पण जेंट्स सारखाच.
ए जेंट्स आहे पप्पा. ओवीला प्रणिताला पण पाहिजे असे.
आणणार तुला संध्याकाळी.
हा हे माझा व्हिडिओ काढा मम्मी.
तू घातले की नाही? घालून बघितले?
घालतो. हे माझा व्हिडिओ कोण काढेल? हे हिची तयारी, हिच्या मागे दहा माणसं असतात ना,
हे काय आलं? तुझ्या पाशीच पाहिजे.
एक माणूस असतो.
काय एक माणूस असतो. जरा स्वतःची आता किती, what is your age?
माझी बापा
हा किती? ए एट आहे समज ना. आता एट वर्षात माहितीये का मी काय करत होतो? मी काय करत होतो पप्पा? एट वर्षात मी काय करत होतो पप्पा?
काय नाही,
हा खरं सांगा. ए मी स्वतःची कामं करायचो की नाही?
काय नाही करत होते.
हा मग ए मम्मी नाही, दहावी झाल्यावर का?
दहावी झाल्यावर
ठीक आहे ना, तुम्ही करू शकता ना. पण
ओवी एक दे.
ते वरचं लावू नको, ए काढू नको ते, असंच घाल.
असेच घालू.
हा नंतर हे. हा तसंच घाल आणि ते तेवढंच ऍडजस्ट करून ठेव. बरोबर आहेत ना? हा जास्ती दाब ओढू नको आता, ते टाईट नको करू, नंतर पायाला वर हे होईल.
हा बघू तर ते किती आहे.
हा नऊ नंबर.
नौ नंबर का जुता अमिताभ बच्चन. हे नऊ नंबरचाच आहे ना? वा, पूर्ण काढायचं बघू कसं वाटतंय. पूर्ण दिसतो, पूर्ण चांगलं वाटतंय. हे काय पावसाळीच आहे वाटतं फक्त.
म्हणजे तुला काय वाटलं?
बाबा.
मला वाटलं ऑल सीझन आहे.
ऑल सीझन नाही.
पेलवानचा नाश्ता बघा कसा भरगच्च आहे. क्या बात आहे. ए फोगाट आहे, फोगाट. कोण कोण फोगाट?
पेहलवान ती गीता, गीता बबिता.
गीता फोगाट, गीता बबिता. गीता तर तुम्ही आहे, इबा बबिता.
तुला ना फटकवलं पाहिजे, फटकवलं. हेअरबँड हिची आणि शोधतायत सगळे. हे बघ नाही का कुठे आहे तुम्ही शोधता, मला काय माहिती. मिळाली तुम्हाला?
नाही.
हे बघ, हे इकडे आहे, बाबा शोधतायत. मिळाली मम्मी? हे असं आहे. आणि ती इकडे ही राणीसारखी बसून इकडे खाते. कुठे आहे? हा, तर मग शाळेतून आल्यावर नीट काढून ठेवायचं. हसताय काय तिला सांगा, शाळेतून आल्यावर नीट काढून ठेवायचं.
आम्ही तिथं रोज.
पागल. ते ते नाहीच मिळालं. मग आता हा जुगाड.
मम्मीची हेअरबँड आहे ती.
राहून दे,
मम्मीची हेअरबँड.
नाही मिळालं तर नाही मिळालं.
ए नाही मिळालं ना,
जा माझी स्लिंग घेऊन ये.
ते अडकून ठेव इथे इथे चार पाच आणून ठेव.
जागेवर ठेवायचं नसतं हिला. नाही मिळालं, मिळालं की नाही मिळालं? आता मी दाखवतो बघ शोधून, कारण मला माहिती होतं कुठे. थांब आता.
ए, ते कोणी सांगितलं?
हे असे टाकून विसरून जातात
माझा हेअरबँड!
कोंबडी, हिला माहित नसतं.
ओलंय का सुकं आहे बघ?
ओलं नाही सुक आहे, कळलं ना?
काय? नाही, पहिले लावून देता.
म्हणून म्हणून जागेवर ठेवायचं.
नाही, मी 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 काढलंय, मी काढलंय, मी काढ
पण मी काय नाही केलंय.
कोणा दोघांना पण सांगतोय मग मी, जागेवर ठेवायचं.
डोकं धुतलं ना काढलं.
I'm going.
हा, एवढा वेळ गेला.
अरे माकडी.
हे अजून दिलं नाही
नाही,
मला, गाडीवर जागा नाही.
मग राहून दे, मी ते राहून दे कोण मी काय
बाय बाय. ए बाय केलं का?
काय झालं?
कसं बाजार.
घसरली असते ती आता. Bye bye bye, good day, good day आम्हाला.
Good day all right.
Good day.
बोले माझी जण आहे तो. सावकाश चालवा गाडी.
गाडी सावकाश चालवायसाठी नाही घेतली टू फिफ्टी सी सी.
म्हणजे केअरफुली, केअरफुली, स्लो नाही, केअरफुली.
हा,
बाबूला नीट सोडून या शाळेत. ओले.
अरे नको, पाया नको पडू. अरे मग पाया पडा.
मी पाय नाही पडतो.
आई वडिलांच्या पाया पडले तर खूप मोठे व्हाल. पाया पडा. ए नको, बूट आहेत. <laughs> उठा लवकर ये. हम्म. ए we storm नाही, ब्लॅक स्टॉर्म. बसू का बाजू? माझा पाय लागेल. ये, जय श्रीराम. हा, तुमची बॅग द्या मला. एवढा वर पट्टा कोणी करून ठेवला आहे?
बाप्पा मंगलमूर्ती तुझ्या मामाची खाण्यापिण्याची
मोरया मोरया, जय सोय. होय, तुमची स्कूल बस. बघ, आपण स्कूल बसच्या टायमालाच पोचलो. स्कूल बसच्या कसे खचाखच भरतात ना, कसे खचाखच भरतात आतमध्ये. सावकाश. ती बघ ईशान्वी.
शान्वी.
इशू, इशू इकडे, इशू इकडे. थांबा, हिच्या बरोबर जा. हा, बाय बाय ओवी. चला, ओवी आतमध्ये गेली. आता आपण लागूया ऑफिसच्या मार्गाला. उद्या कदाचित मला इकडे यावं लागेल. हे बघा इकडे प्लाझ्मा ब्लड बँक. मी नॉर्मली ब्लड तर डोनेट करतोच, पण मला फोन आला होता इकडून प्लेटलेट्स डोनेट करायसाठी. मी मागे एकदाच प्लेटलेट्स डोनेट केले आहेत, तर ही दुसरी वेळ असेल. मी बोलत होतो प्लेटलेट डोनेशन हे सेम डायलिसिस सारखं असतं, म्हणजे ती मशीन असते जी तुमचं रक्त रक्त सर्क्युलेट करते तुमच्या शरीरातून आणि त्याच्यातून मग त्या मशीनमध्ये ते ब्लड जातं, प्लेटलेट्स वेगळे होतात आणि पुन्हा तुमच्या बॉडीत ते ब्लड ट्रान्सफर केलं जातं. असं एक दिवस ना झाला आहे की शिळफाटाला ट्रॅफिक नाही लागला, थोडा तर असतोच. मित्रांनो, तुम्ही इकडच्या गणपती मंदिरात गेलात का? श्री गणेश गोळ मंदिर. इकडच्या मंदिरात मी एकदाच गेलोय, पण त्याच्यानंतर इकडची जी केस झाली होती, बापरे, खूप भयानकच होते. तेव्हापासून इकडे जायचं वाटत नाही मला. हा एक सिग्नल खूप मोठा आहे. इथे पी एम सी मार्केट आहे लेफ्टला, राईटला कोपर किरणे आणि सरळ माझं ऑफिस. हे बघा, सिग्नल आहे तरी जाणार लोक. भुयारी मार्ग, N N M C भुयारी मार्ग, वाशी. मित्रांनो, हे हॉटेल फोर पॉईंट्स आहे. जेव्हा मी माझ्या कंपनीत नवीन जॉईन होलो नवीन जॉईन झालो होतो ना, तेव्हा माझा फर्स्ट लंच जो होता माझ्या मॅनेजरसोबत, तो इथे झाला होता. चला चला आता सामान काढतो आणि वर लॉग इन करताना भेटतो. तर फायनली लॉग इन झाले, आता जाऊन जरा फ्रेश होऊन येतो. तर आज कोण येणार नाही आहे, मग आता थोडं काम करून घेतो. आणि तिकडे ब्रेकआउट एरिया जरा भरला आहे, तो रिकामं झालं की जेवायला जाऊया. चला. ए यार, स्पेशल लोग है नहीं, घनी चौकी लागे है, प्रमोशन हो गया. आज माझी टीम कोण नाही आली आहे, मी एकटाच आहे, म्हणून आज खूप कंटाळा येतोय. आज असं वाटतंय पूर्ण दिवस कामच करतोय मी. ऑब्विसली ऑफिसमध्ये काम करायलाच होतो, पण मजा पण पाहिजे ना. तर ऑफिसमध्ये एक जण पण नसलं तर खूप कंटाळा येतो. तर आता इकडे एकटा आलोय, आता चाललोय मी खाली सँडविच खायला, भूक लागली आहे. याच्या बरोबर याच्या बरोबर. आता मी आलोय व्हेज आमच्या इकडच्या पॉप्स मध्ये. मी व्हेज मसाला टोस्ट सांगितले आणि साहेब कोल्ड कॉफी होते बनते. भारीवाला आईस्क्रीम टाकणार. तर माझ्या सँडविच येईपर्यंत याचं कोल्ड कॉफी पिऊन झाली. जरा हळू पियायचं ना. खा आता याच्यातलं खा, एक घ्या. नको येऊ दे, नको येऊ दे, चहा प्यायला यायचंच आहे.
वाजलेले आहेत पावणे सात, सात जण. आणि संध्याकाळची बसला गर्दी पण तेवढीच आहे जेवढी ट्रेनला असते. हा आलो आलो. केवढी गर्दी आहे बघ. मला वाटलं फक्त ट्रेनलाच गर्दी असते. अच्छा अच्छा आलं चालेल चालली चालली ए चा चालले. लहान मुलांची शाळा सुटली. बाय रुचा, सावकाश जा बाबा, सावकाश जा.
लहान मुलाला एक लहान मुलं आहे.
हा ना, वाटतं का हिच्या आई एवढी पोहोचली, इथपर्यंत पोहोचली असेल ती.
जा ना तू, सगळे व्हिडिओ काढू नको, सगळे टाकतो.
सावकाश जा, बाय बाय रुचा. आजचा दिवस खूप हेक्टिक होता आणि बोरिंग पण, कारण माझी टीम आली नाही म्हणून. पण आज काम भरपूर झालं आणि आज डोकं पण दुखायला लागले. तर आता मी घरी निघतोय आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.